नमस्कार मैत्रिणींनो, घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेमध्ये आता ऐश्वर्याने अ- अवंतिकाला किडनॅप केलं आहे आणि अवंतिकाला किडनॅप केल्यामुळे आता सौमित्राला काही चालतच नाही आहे कुठे, कारण स्वतःची बायको किडनॅप झाल्यामुळे सौमित्र त्याच्याकडे जे काही पुरावे आहे ऐश्वर्याच्या विरोधातले तो सर्व पुरावे तो ऐश्वर्याला द्याय द्यायला तयार होतो. त्याचबरोबर प्रॉपर्टीचे पण जे पेपर होते तोही ऐश्वर्याला तो देतो आणि ऐश्वर्या त्याला आट घालते की जोपर्यंत माझी केस नील होत नाही तोपर्यंत अवंतिका माझ्या ताब्यात आहे हे कोणालाही सांगायचं नाही. जर की तू सांगितलं अवंतिका माझ्या ताब्यात आहे तर तुझी अवंतिका तुला जिवंत मिळणार नाही. आता अशी धमकी दिल्यामुळे इथं सौमित्रला खूप टेन्शनमध्ये असतो. सौमित्र घरी गेल्यानंतर तो घरच्यांना सांगणार असतो, पण त्याला वाटलं मी जर घरच्यांना सांगितलं तर घरचे मला ओरडतील, म्हणून तो म्हणतो उद्या काय होईल कोर्टात ते बघूया. कोर्टात गेल्यानंतर जज साहेब त्याच्याकडे <clears throat> जे काही पुरावे आहेत ते मागतात, तर तो उठून उभा राहतो आणि म्हणतो जज साहेब माझ्याकडे कोणताही पुरावा नाही आहे. असं म्हणल्यावरती इथे इथे आता ऐश्वर्याला खूप आनंद होत असतो, कारण ऐश्वर्या आता निर्दोष सुटणार असंच तिला वाटतं असतं. आणि असं म्हणल्यानंतर इकडे जानकी आता फक्त सौमित्राकडे भाग बघत राहते. ती म्हणते सौमित्र भाऊजी असं का बोलत आहे, त्यांच्याकडे एवढे पुरावे होते, मग ते पुरावे नक्की कुठे गेले? तर पुढे सौमित्र म्हणतो जज साहेब माझ्याकडे आता कोणताही पुरावा नाही, तुम्ही माझ्यासाठी दोन दिवस मुदत वाढवून द्यावी, मी या दोन दिवसामध्ये तुम्हाला नक्कीच पुरावा सादर करेन. तर जज साहेब आता त्याला दोन दिवसाची मुदत देत आहे. ह्या दोन दिवसामध्ये आता सौमित्र अवंतिकाला सोडवील की आता जानकीची मदत करेल हे आता आपल्या पुढील भागातच कळणार आहे. त्यासाठी तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये तुमचं मत नक्की कळवा. Thank you.